नमस्कार, मी भूमिका. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम नवीन पद्धतीने नरम पातळ आणि बरेच दिवस टिकणारे मेथीचे थेपले किंवा पराठे कसे करायचे याची रेसिपी बघणार आहोत. असे थेपले एकदाच तुम्ही जर करून ठेवले की अगदी आठवडाभर आरामशीर टिकतात. थंडीचे दिवस सुरू आहे, बाजारामध्ये हिरवी टवटवीत मेथीची भाजी भरपूर प्रमाणात आलेली आहे. असे हे मेथीचे ठेपले जर करून ठेवले तर अगदी आठवडाभर याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकतात किंवा मुलांना डब्याला देण्यासाठी, नाश्त्यासाठी, चहा बरोबर खाण्यासाठी, लसणाच्या चटणीबरोबर, लोणच्याबरोबर खाण्यासाठी अगदी भारी लागते. तर असे हे नरम पातळ आणि बरेच दिवस टिकणारे मेथीचे ठेपले तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी अगदी सुटसुटीत असून सर्व टिप्स व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केले आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नरम पातळ मेथीचे थेपले बनवण्यासाठी इथे मी एकदम अशी हिरवीगार टवटवीत मध्यम आकाराची एक मेथीची जुडी घेतलेली आहे बघा, आणि तिचे फक्त असे पाने पाने मी निवडून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात. भाजी नळाखाली स्वच्छ धुवून आणि एका चाळणीमध्ये अशी निथळण्यासाठी ठेवलेली आहे. भाजी शक्य होईल तितकी आपल्याला ही बारीक कट करून घ्यायची आहे बघा. आपण जितकी भाजी ही बारीक कट करू तितकं आपल्या या थेपल्यांना छान टेक्स्चर येईल. सगळी ही भाजी अशीच आपण बारीक कट करून घेतली. आता एका वेगळ्या भांड्यात आपण ही भाजी काढून घेणार आहोत. भाजी मी एका मोठ्या स्वच्छ परातीत काढून घेत आहे बघा. मिक्सर भांड्यामध्ये आपण एक छानसं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी हिरव्या चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहे आणि दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धा इंच आलं घेतलेले आहे बघा, आणि मिक्सरला अशी बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. तुम्ही लसूण जर खात नसाल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात, फक्त हिरवी मिरचीचं वाटण जरी केलं तरी चालेल बघा. पाणी न टाकता तयार केलेलं हे वाटण आपण कट केलेल्या भाजीवर टाकून घेतलं. आता यावरती आपण काही बेसिक जिन्नस घालणार आहोत. तर इथे बघा मी चार चमचे कसुरी मेथी घेतली आणि अशी ही मेथी हातावर चुरून घालायची आहे. कसुरी मेथी ही थेपल्यांमध्ये अवश्य घाला, खूप छान टेस्ट येते या थेपल्यांना. यानंतर अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती घालून घ्यायची. एक चमचा पांढरी तीळ, अर्धा चमचा ओवा, अगदी चिमूटभर बघा हिंग टाकून घ्यायचा. हिंग पावडर अवश्य घाला, खूप छान टेस्ट येते. यानंतर दीड चमचा इथे मी पिठी साखर घालून घेतली. पाव चमचा हळद, हळद जास्तही घालू नका नाहीतर थेपल्यांचा रंग पूर्ण असा बदलला जातो. पाव चमचा जिरेपूड, त्यानंतर पाव चमचा ही धनेपूड, एक चमचा बेडगी मिरची पावडर, चवीनुसार मीठ.
अर्धी वाटी दही. दही आपल्याला ताजं वापरायचं आहे. तुम्हाला जर दही यामध्ये मिक्स करायला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. याऐवजी तुम्ही हे पीठ पाण्यातसुद्धा मळू शकतात बघा. आता हे मिश्रण सर्व आपल्याला दह्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीची भाजी आपण जेव्हा पाने पाने कट केली तेव्हा बरोबर या वाटीने दोन वाट्या मेथीची पाने होती बघा, तर त्याच वाटीने दोन वाट्या इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे बघा. गव्हाच्या पिठावरतीच तीन चमचे बेसन पीठ. बेसन पिठामुळे थेपले हे अगदी मऊसूत नरम तयार होतातच, शिवाय चवीला सुद्धा अगदी मस्त लागते. यानंतर दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. यानंतर किटलीमध्ये जी तेलाची पळी असते बघा, त्याच पळीने इथे मी दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण दही घातलं होतं बघा, तर अजिबात पाण्याचा वापर न करता आपण या दह्यामध्ये सुरुवातीला हे पीठ मळून घ्यायचं आहे बघा. आणि अगदी थोडंसं कोरडं वाटत असेल तर अगदीच आपण हातावर असं एक दोन चमचे पाणी घेऊन यावर घालून घ्यायचं. अगदी जास्तीच पाणी ओतून घ्यायचं नाही, नाहीतर हे पीठ पातळ होण्याची शक्यता असते बघा. चपातीला आपण जशी कणिक मळतो त्याच पद्धतीने ही कणिक आपल्याला अशी तयार करून घ्यायची आहे बघा. यानंतर यावरती परत एक पळी तेल घालून या तेलामध्ये जोर लावत लावत या पिठाचा गोळा मस्त मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचा आहे.
हे बघा, हे पीठ अगदीच पातळ नाही आणि अगदीच असं घटसुद्धा नाही आहे. अगदी आपण चपातीला जशी कणिक मळतो तसंच मी इथं मळून घेतलेलं आहे आणि दहा मिनिटासाठी हे मी झाकून ठेवलेलं आहे. दहा मिनिटानंतर बघा, हे उघडून बघितलं तर अगदी असा मऊसूत हा गोळा तयार झालेला आहे. थेपले आपल्याला लहान मोठे कसे हवे आहे त्यानुसार आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे असे बघा. इथे मी मोठ्या लिंबाच्या आकारा एवढे हे गोळे असे तयार करून घेतले बघा सर्व. गव्हाच्या पिठामध्ये बुडवून मस्त असा हा चपातीप्रमाणे थेपला पातळसर आपल्याला लाटून घ्यायचा आहे. थेपला हा नेहमी पातळसरच असतो बघा आणि पातळसर थेपला खायला सुद्धा खूप छान लागतो आणि अगदी मऊसूत तयार होतो हा. चपाती लाटण्यात जर तुम्ही एक्सपर्ट असाल तर असं पटपट तुम्ही गोल साईजमध्ये लाटून घेऊ शकतात. तुम्ही बॅचलर किंवा नवीनच स्वयंपाक शिकत असाल तर हे थेपला अगदी लाटायला वाकडा तिकडा होणारच, तर त्यावर मी एक ट्रिक सांगणार आहे, तर स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आणि हा बघा अगदी पातळसर हा थेपला मी तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, दिसायला सुद्धा खूप छान दिसतो आहे बघा. तुमचा थेपला हा अगदीच गोलाकार झाला नसेल तर घरातील कोणतीही एका साईजची अशी मोठी प्लेट किंवा ताट घ्या बघा, म्हणजे त्याला साईडला काट असले पाहिजे.
थेपल्यावर ठेवून साईडची किनार ही पूर्ण काढून घ्या. अगदी आपण विकत घेतो ना तसे थेपले परफेक्ट तयार होतील बघा तुमचे.
थेपला भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावरती तुम्ही तेल तूप काही तव्याला लावू शकतात बघा. आणि गॅसची फ्लेम मोठी करून आपल्याला तवा मस्त असा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला थेपला टाकायचा आहे बघा. गॅसची फ्लेम अगदीची मोठीच ठेवायची आहे. वरची बाजू थोडीशी सुकली की लगेच आपल्याला थेपला पलटी करून घ्यायचा आहे. असा वर खाली करत आपल्याला दोन्ही बाजूनी मस्त असा हा थेपला शेकून घ्यायचा आहे बघा. इथे मी थेपल्यांना लावण्यासाठी तूप वापरत आहे बघा. तुम्ही याऐवजी तेल सुद्धा वापरू शकतात. दोन्ही बाजूनी तूप लावत आपल्याला उलटा पलटा करत हा थेपला छान असा शेकून घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये सगळी जिन्नस कच्चीच वापरली आहे. पूर्ण दीड मिनिटं मी हा थेपला दोन्ही बाजूनी असं मस्त भाजून घेतला आणि याला रंग सुद्धा बघा किती छान आलेला आहे. आणखी एक थेपला मी तुम्हाला तयार करून दाखवते. पटपट लाटून सुद्धा न फाटता न तुटता अगदी परफेक्ट हा थेपला तयार होतोय बघा. तुम्ही एकाच वेळी सर्व थेपले लाटून घेतले आणि एकाच वेळी भाजले तरी सुद्धा चालतील. अगदी परफेक्ट प्रमाण असले की असे मस्त थेपले तयार होतात. असे हे थेपले आपण प्रवासात सुद्धा नेऊ शकतो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकतो बघा. मुलांना टिफिनला सुद्धा द्यायला एक हे भारी ऑप्शन आहे. इथे मी सर्व थेपले तयार करून घेतले आणि तुम्ही बघू शकतात मस्त असे हे नरम पातळ हे थेपले तयार झालेले आहे. एक थेपला मी हातावर उचलून दाखवते तर बघा किती अगदी असा मऊसूत हा थेपला तयार झालेला आहे.
सुरुवातीला गरम असल्यामुळे हा थेपला आपल्याला कडक वाटतो, पण जसजसा हा थेपला थंड होत जातो तसा हा अगदी मऊसूत तयार होतो. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे थेपले नक्की करून बघा.
आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हाही व्हिडिओ अपलोड केला जाईल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा.